बाराहाळीत रॅली काढून विकलांग दिन साजरा. दिव्यांग विद्यार्थ्यांना समाजात मानाचे स्थान मिळावे व समाजाच्या दिव्यांग विद्यार्थ्यांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलावा याकरिता म्हणून देशभरात तीन डिसेंबर रोजी दिव्यांग दिन साजरा केला जातो. मुखेड तालुक्यातील बाराहाळी येथील समाज प्रबोधन शिक्षण मंडळद्वारा संचालित असलेल्या सौ गजराबाई वडगावकर निवासी मुकबधीर विद्यालयात जागतिक दिव्यांग दिनाचे औचित्य साधून वार बुधवार दिनांक तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दिव्यांग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी दिव्यांग विद्यालयापासून ते गावातील मुख्य रस्ता, हनुमान मंदिर, मुख्य बाजारपेठ, राष्ट्रीय महामार्गावरून शालेय दिव्यांग विद्यार्थ्यांची भव्य अशी मिरवणूक करण्यात आली. या रॅली दरम्यान दिव्यांग विद्यार्थ्यांनी घोषणा देत अख्खा परिसर दणाणून टाकला. जागतिक दिनाचे औचित्य साधून शालेय दिव्यांग विद्यार्थ्यांना विद्यालयात केळी व उबदार स्वेटरचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष व्यंकट उमाटे तर प्रमुख पाहुणे म्हणून हनुमंत वाडीकर हे मंचावर होते. या प्रसंगी बालाजी सोमावार, डॉक्टर गंगाधर पाटील थोटवाडीकर यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक जाधव एस जी, सौ Patil A S, Patil P K, Rathod T G, Hashmi S N, Jadhav B S, Kalpe P G, Ullewar S M, Shewale R T, सौ Gurmulwad P N, Musa M M, Ghonsikar S P, Nevale M G, सौ Patdar M P, Boinwad P V, Sankate P L, Kondewad S T, Kondewad A S, Dhobade S V, Toludwar S V, सौ Rathod S P, Nagarwad T D, Surawar H R R H यांच्यासह शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. नवराष्ट्र माझा, सतीश वाघमारे, नांदेड.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.